Sabarmati news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आज आपण धाराशिव शहरातील तुळजाभवानी स्टेडियमवर आज सागर चषक युनिक चॅम्पियन्स ट्रॉफी, स्वर्गीय राजेशजी भैया नागदे यांच्या समर्नाथ ही स्पर्धा सातत्यानं भरवली जाते. ह्या स्पर्धेचं हे चौथं वर्ष आहे. तर आयोजक सचिन लोखंडे, इम्रान पठाण आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल? स्वर्गीय राजेशजी नागदे सरांनी धाराशिवचे क्रिकेट नेण्यासाठी त्यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली आहे.
राजेश भैया नागदे हे मागील 20 ते 25 वर्षापासून क्रिकेटप्रेमी, क्रिकेट खेळाडू व आम्हा सर्वांना सपोर्टेड असं व्यक्तिमत्व होतं. त्यांनी आपल्या धाराशिवमध्ये ही स्पर्धा प्रथम सुरू केली. स्वतःकडून बक्षीस आणून तय्यब सरांच्या माध्यमातून युनिक चॅम्पियन ट्रॉफी इथं आणून त्यांनी स्वतः बक्षीसदाते होऊन ही स्पर्धा सुरू केलेली आहे. ही स्पर्धा आम्ही पुढं नेतोय. तय्यब सर, अल्ताफ सर आणि ह्या सगळ्या टीमच्या वतीने आम्हाला ही संधी मिळाली आणि इथं आयोजनाची आम्हाला संधी मिळाली, त्यामुळं आम्ही ही स्पर्धा आता पुढे नेतोय.
स्वर्गीय राजेशजी नागदे सरांनी धाराशिवचे क्रिकेट पुढे नेण्यासाठी त्यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका होती. काय सांगा?
खरोखरच त्यांची भरपूर भूमिका आहे आणि त्यांच्या भूमिकेमुळेच आज हे धाराशिवच्या या स्टेडियमवर एवढे मोठे मोठे खेळाडू येऊन खेळू शकतात. बारामती, पुणे आणि आपल्या राज्याबाहेरचे सुद्धा संघ मागील 4 वर्षापासून इथं सहभागी झालेले आहेत.
खेळाडूला काय आवाहन कराल? सातत्यानं मोठमोठ्या संघ इथं खेळायला येतात, तर खेळाडूंना काय सांगाल?
या स्पर्धेमध्ये जे कोणी खेळाडू आपले सहभागी होतात त्यांना माहित आहे आपलं सगळं नियोजन हे पारदर्शक आहे आणि इथं पंच, असोसिएशन पंच आहेत, जे कॉमेंटेटर्स आहेत, समालोचक, ते सुद्धा ब्रँडेड समालोचक आणि स्पर्धा त्या पद्धतीने आम्ही जेवढी घेण्याचा प्रयत्न करतो तेवढी चांगली घेण्याचा प्रयत्न करतो. परंतु या ह्याच्यातून मी खेळाडूंना सांगू शकतो की तुम्ही कुठून जरी या स्पर्धेला खेळायला आलात तर इथं कुणालाही फेवर केलं जात नाही. सगळ्यांसोबत इथं न्याय होतो आणि आम्हाला राजेश नागदे यांनी 20 ते 25 वर्षापासून हेच शिकवलंय, आम्ही तेच पुढं ट्रान्सफर करत आहेत.
गोविंद युनायटेड बारामतीचे आज नवाज शेख, ज्यांनी आज मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार मिळवला आहे, तर त्यांना बोलूया. नवाज, सातत्याने तुम्ही इथं क्रिकेट खेळायला येता, कसं वाटतंय ग्राउंड बघून, नियोजन आयोजन कसं आहे?
माझं आज या दिवशीचं पहिलंच वर्ष आहे की पहिलंच वर्ष मी इथे येतोय आणि सर्वप्रथम मी आयोजकाचं धन्यवाद करेल की एवढं चांगलं ग्राउंड त्यांनी तयार केलंय, कारण की तयार करण्यासाठी खूप दिवस लागतात. टुर्नामेंट फक्त 4 दिवसाची असते, पण त्याच्या मागची मेहनत जी आयोजक घेतात त्याला खरंच म्हणजे मानलं गेलं पाहिजे. आणि सर्वप्रथम मी आमचे जे स्पॉन्सर आहेत, गोविंद युनायटेड जे मालक आहेत, त्यांना मी धन्यवाद देईल की त्यांनी आमचं स्पॉन्सरशिप करून आम्हाला इथं खेळण्याची संधी दिली.
तो बारामती संघ सेमीफायनलमध्ये प्रवेश केला आहे काय?
नक्कीच आमची जी बारामतीची टीम आहे ती एकजुटीने कायम खेळते, कायम ती बारामतीचं नाव उंचावर नेण्यासाठीच खेळतो आणि कॉन्फिडेंटली खेळतो.
युनिक चॅम्पियन्स परांडा चॅम्पियन्स ट्रॉफी सागर चषक ह्या स्पर्धेच्या सुरुवातीपासून समालोचक म्हणून इर्शाद बागवान आपल्यासोबत आहेत, तर ते सातत्यानं समालोचक कॉमेंटेटर करतात. काय सांगाल सर, कशी वाटते स्पर्धा? सातत्यानं आपण इथे येत आहे.
नक्कीच एक चांगला प्लॅटफॉर्म आहे मराठवाड्यामध्ये क्रिकेट. जर आपण पाहिलं तर धाराशिवचं क्रिकेट थोडंसं, धाराशिवमध्ये भरपूर संघ आहेत, भरपूर खेळाडू आहेत, भरपूर टॅलेंट धाराशिवमध्ये आहे, परंतु त्या टॅलेंटला कुठेतरी एक प्लॅटफॉर्म देण्याचं काम स्वर्गीय राजेश भैया नागदे यांच्या माध्यमातून आणि त्याला जोड मिळाली युनिक स्पोर्ट परांडा. असं पाहिलं तर मराठवाड्यातलं एक छोटंसं गाव आहे युनिक स्पोर्ट परांडा. त्या परांडा गावाची ओळख आज साता समुद्रापलीकडे आहे. याचं श्रेय जाते तय्यब भाई मुल्ला आणि अल्ताफ भाई मुल्ला यांनी जो ब्रँड निर्माण केला तो टेनिस क्रिकेट विश्वामध्ये अगदी साता समुद्रापलीकडे पोहोचलाय आणि त्याच्या मेहनतीला यश येतंय. म्हणजे इथं या ठिकाणी राज्यभरातून संघ या स्पर्धेमध्ये खेळत आहेत. स्थानिक संघांना देखील या स्पर्धेमध्ये संधी दिली गेली आहे. तालुक्याचे संघ आपल्याला स्पर्धेमध्ये पाहायला मिळत आहेत आणि अगदी काही वेळा आपण राज्याच्या बाहेरचे संघ देखील या स्पर्धेमध्ये पाहत असतो. हे या स्पर्धेचं मोठं यश आहे. सातत्यानं 4 वर्ष झालं या स्पर्धेचं आयोजन केलं जात आहे. आम्ही देखील समालोचनाच्या माध्यमातून प्रेक्षक आमच्या आवाजाला मराठवाड्यामध्ये प्रसिद्धी देतात. मराठवाड्याचा एक ब्रँड अँबॅसेडर समालोचक म्हणून माझी ओळख आहे. माझ्या समेत बारामतीचे समालोचक सलीमभाई शेख आहेत. ते सुद्धा आज महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर 4 ते 5 राज्यामध्ये त्यांचं समालोचन आणि हिंदी समालोचनाचा ज्युनियर आकाश चोप्रा म्हणून समालोचन क्षेत्रामध्ये सलीमभाईंची ओळख आहे. नुकतंच आम्ही किनवटमध्ये होतो 8 दिवसापूर्वी. 570 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही या स्पर्धेसाठी आलोय. काही क्षण आम्हाला या स्पर्धेमध्ये देखील थांबावं लागेल. आम्ही पूर्ण दिवस या स्पर्धेला देतोय का नाही ही सुद्धा शंका आहे, कारण अगोदरची काही ठिकाणी कामं घेतलेली आहेत, त्या स्पर्धेला सुद्धा आम्हाला वेळ द्यावा लागणार आहे. सचिन लोखंडे असतील, इम्रान पठाण असतील आणि त्यांचे सर्व सहकारी. आणि विशेष म्हणजे मी याच्या अगोदर एक वेळा सल्ला दिला की धाराशिवमध्ये इतकं क्रिकेट आहे, तुम्ही ज्यावेळी धाराशिवमध्ये खेळता तुमचे 8 संघ तयार होतात, परंतु तालुक्याचा संघ तयार होत नाही. तुळजापूर तालुका आहे धाराशिव जिल्ह्यातला, परंतु तुळजापूरचा संघ देखील आज महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांकाची पारितोषिकं जिंकणारा संघ बनलाय. तर मी एकच सांगेन की क्रिकेटच्या मैदानात तुम्ही ज्यावेळी येता ते क्रिकेटचं मैदान 65 यार्डाचं मैदान तुमच्यासाठी फक्त धर्म असलं पाहिजे. तिथं कोणत्याही प्रकारचं राजकारण, जातपात आली नाही पाहिजे. मानव हा आपला धर्म आहे आणि मानवता हीच आपली जात असली पाहिजे.
तर धाराशिव शहरातील <clears throat> क्रिकेटचं टॅलेंट बघून स्वर्गीय राजेशजी मैया नागदे यांचा वारसा पुढे घेऊन जात आहेत सचिनजी लोखंडे आणि इम्रान पठाण, तय्यब मुल्ला. युनिक चॅम्पियन्स ट्रॉफीच्या माध्यमातून धाराशिव शहरातील खेळाडूंना प्रोत्साहन करण्याचं काम या स्पर्धेच्या माध्यमातून होत आहे. नमस्कार, मी परवेश शेख, Sabarmati news, उस्मानाबाद, धाराशिव.